नाथबाबांना वैभवदादांनी घातले साकडे. विटा शहराचे आराध्य दैवत श्री नाथबाबांचा जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील व त्यांचे बंधू विशाल पाटील यांनी मनोभावे नाथबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन श्रींना अभिषेक घालून जनतेला श्री नाथाष्टमीच्या शुभेच्छा दिल्या. आजपासून सुरू होणारा श्री नाथाष्टमीचा उत्सव हा मोठ्या आनंदात व पारंपरिक पद्धतीने साजरा करावा आणि आपल्या शहराची यात्रा सालाबादप्रमाणे यंदाही गुण्यागोविंदाने साजरी करण्याचं आवाहन सर्व भाविक भक्तांना केले. यावेळी पुजारी, मानकरी, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथमतः सर्वांना नाथाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज मानापानाप्रमाणे सर्व जे मानकरी मंडळी आहेत यांच्या उपस्थितीमध्ये नाथसाहेबांचा अभिषेक पार पडला. अत्यंत उत्साहात आणि वेळेमध्ये आजचा हा अभिषेक पार पडलेला आहे. आज या अष्टमीची सुरुवात होते. या अष्टमीच्या सर्व नागरिकांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या वरती नाथबाबांची कृपा, आशीर्वाद, कृपादृष्टी असावी. सर्वांना आनंद, ऐश्वर, सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं हीच नाथचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांच्या वतीनं नाथाच्या अष्टमीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
नाथ.